नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचे प्रश्न उत्तर. हे प्रश्न तुम्हाला आरोग्य विभाग, सरळ सेवा भरती, M P S C, police भरती, तलाठी, ग्रामसेवक, रेल्वे, बँकिंग तसेच T C S I B P S पॅटर्नच्या परीक्षामध्ये नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सगळे प्रश्न एकदम मिक्स आहेत आणि प्रॅक्टिससाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रश्नोत्तर मालिकेला. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पी डी एफसाठी टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघूया आजचा पहिला प्रश्न. केलसुला मोहपात्राच्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. आता याचं उत्तर असणार आहे ओडिसा. आता ते कसं, त्याचं एक्सप्लेनेशन बघूयात आपण. केल केलुचरण मोहपात्र ओडिसा शास्त्रीय नृत्यातील एक महत्त्वाचं नाव आहे. त्याचा जन्म एकोणीसशे सव्वीस साली ओडिसा राज्यात झाला. त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट साली संगीत नाट्य अकॅडमी पुरस्कार त्याला मिळाला होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पद्मश्री पुरस्कार मिळाला होता. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पद्मभूषण पुरस्कार मिळाला होता आणि दोन हजार साली पद्मभूषण पुरस्कार आणि कालिदास सन्मानाने मिळाला होता. त्यानंतर बघूयात आपण दुसरा प्रश्न. खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पॉवर पॉइंट हे ऑपरेटिंग सिस्टीम नाहीये, म्हणजे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक विंडोज. आता ते कसं आहे बघूयात. संगणक युजर फ्रेंडली हाताळण्यासाठी ऑपरेटिंग सिस्टीमची महत्त्वाची भूमिका असते. सध्या बहुप्रचलित ऑपरेटिंग सिस्टीम खालीलप्रमाणे आहेत, ती म्हणजे विंडोज, मॅकिंटोश, लिनक्स आणि पॉवर पॉइंट हे मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील एक भाग आहेत. तर नंतर बघूयात पुढचा प्रश्न. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बिहारचा साक्षरता दर किती आहे? तर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, एकसष्ट पॉईंट ऐंशी टक्के हा भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बिहारचा साक्षरता दर आहे. तर ते कसं, दोन हजार अकरा नुसार सर्वाधिक साक्षर राज्य व केंद्रशासित प्रदेश म्हणजे केरळ, त्याचं एकोणीस टक्के आहे. लक्षद्वीप एकोणीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहे. मिझोरम एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के आहे. गोवा अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तर टक्के आहे. त्रिपुरा सत्याऐंशी पॉईंट बावीस टक्के आहे. आणि सर्वाधिक कमी साक्षर राज्य बिहार, अरुणाचल प्रदेश, राजस्थान आणि झारखंड आणि मणिपूर आहेत. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न.
कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला होता? तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, प्लासीची लढाई. आता ती कसं, त्याचं एक्सप्लेनेशन बघूयात आपण. प्लासीची लढाई ही तेवीस जून सतराशे सत्तावन्न मध्ये सिराज उद्दौला या इंग्रज यांच्यामध्ये लढाई झाली होती. यात सिराज उद्दौला याचा पराभव झाला होता. प्लासीच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला होता, म्हणून प्लासीची लढाई ही इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला असं म्हटलं जातं. तर बघूयात पुढचा प्रश्न. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख केला जातो? याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, आर्थिक. आता त्याचं एक्सप्लेनेशन बघूयात आपण कसं असणार आहे. प्रस्तावनिकेत न्यायाची तीन स्वरूपे स्पष्ट करण्यात आलेली आहेत. एक म्हणजे सामाजिक न्याय, दुसरं म्हणजे आर्थिक न्याय आणि तिसरं म्हणजे राजकीय न्याय. आता सामाजिक न्याय म्हणजे जात, वर्ण, वंश, धर्म, लिंग इत्यादी सारख्या कोणत्याही सामाजिक भेद भेदभावाशिवाय सर्व नागरिकांना समान मिळेल. नंतर आर्थिक न्याय, यामध्ये उत्पन्न आणि संपत्तीची विषमता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले जातात. नंतर राजकीय न्याय, सर्वांना समान राजकीय हक्क, सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धती, राजकीय संधीची समानता इत्यादीचा समावेश केला जातो. हा पूर्ण समावेश राजकीय न्यायमध्ये केला जातो. आता बघूयात नंतरचा प्रश्न. ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला या नावाने ओळखले जातात, म्हणजे तिला कोणत्या नावाने ओळखले जातात असा प्रश्न विचारलेला आहे. तो बघूयात आपण. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, दिहांग या नावाने ओळखलं जातं. आता ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कुठे होतो? मानसरोवरमध्ये तिबेट या ठिकाणी ब्रह्मपुत्रा नदीचा उगम होतो. तिची एकूण लांबी आहे एकोणतीसशे किमी. नंतर तिच्या उपनद्या आहेत मानस, चंपावती, कोपली, तिस्ता, सुबनगरी आणि काठावरील शहरे आहेत गुवाहाटी आणि दिब्रुगड. नंतर भारतातील सर्वात मोठी नदी बेट माजुला हे ब्रह्मपुत्रा नदीमध्ये आहे. नंतर अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर ब्रह्मपुत्रा नदीला दिहांग या नावाने ओळखल्या जातात. तर याचं उत्तर असणार आहे दिहांग. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न. लोसुंग महोत्सवात खालीलपैकी कोणती जमात सक्रिय सहभाग घेते? तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, भुतिया ही जमात लोसुंग महोत्सवात सक्रिय सहभाग घेते. आता ती कोणत्या प्रकारे ते बघूया. भिल्ल समाज महाराष्ट्रात सर्वात मोठा आदिवासी समाज आहे. लोसुंग महोत्सवात प्रामुख्याने सिक्कीम राज्यातील भुतिया या जमातीचा प्रमुख सहभाग असतो. तर शेतकरी आपल्या पिकांच्या काढणीच्या वेळी हा उत्सव साजरा करायला जातात, म्हणून भुतिया लोसुंग महोत्सवात ही जमात सक्रिय असते. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. सोळाशे एकावन्न मध्ये हुगली नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना उभारला गेला. आता कोणता कारखाना उभारला गेलेला आहे ते विचारलेलं आहे. त्याचा योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, इंग्रज. एकोणीसशे एकावन्न मध्ये हुगळी नदीच्या काठावरील भारतातील पहिला इंग्रज कारखाना उभारला गेला होता. तर तो कसा? एकोणीसशे एकावन्न मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला कारखाना इंग्रजांनी उभारला गेला होता. तर नंतर बघूयात पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे बाळ गंगाधर टिळक हे जहालमतवादी नेते होते. ती कसे? तत्वज्ञानाचे दोन भाग आहेत, जहालवाद आणि मवाळवाद. जहालवाद म्हणजे ध्येय, स्वदेश आणि स्वराज्य, कार्यपद्धती, बहिष्कार व सत्याग्रह असं म्हटलं जातं. नंतर मवाळवाद, तर मवाळवादामध्ये ध्येय सदनशील मार्गाने घटनात्मक सुधारणा टप्प्याटप्प्याने मिळवली जाते. आता जहालवादी नेते कोण होते? लोकमान्य टिळक, बिपिन चंद्र पाल, लाला लजपतराय, अरविंद घोष हे जहालवादी नेते होते. नंतर मवाळवाद नेते तर दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती महादेव रानडे, फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले आणि उमेश चंद्र बॅनर्जी हे होते. आता मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेनेशन का सांगते, कारण यापैकी तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि त्या एक्सप्लेनेशन नुसार तुम्हाला ते उत्तर सोडवता यावं, सोपं जावं म्हणून मी डिटेल एक्सप्लेनेशन करते, तर तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्या. बघूया पुढचा प्रश्न.
कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे खालीलपैकी कोणत्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, ए निओ गॉथिक. तर ते कसं बघूयात आपण. म्हणजे कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस आणि शेहेचाळीस साली झाली होती. तर त्याचा उद्देश काय होता? ब्रह्मपुरी येथील उत्खननात सापडलेल्या सातवाहन आणि शिलाहार बहामनी काळातील कलाकृतीचे जतन केले जात केलं जात होतं तिथे. भारतातील इतर निओ गॉथिक इमारती म्हणजेच हिंदू शैली देखील म्हणतात त्याला. मद्रास उच्च न्यायालय इमारत, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, तसेच Victoria Memorial, Gateway of India आणि हॉटेल ताजमहल, म्हैसूर पॅलेस या सगळ्यांचा यामध्ये समावेश होतो, म्हणून त्याला निओ गॉथिक असं म्हटलं जातं. तर बघूयात आपण पुढचा प्रश्न. भारतातील राज्यघटनेतील मूलभूत अधिकाराशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम वगळण्यात आले आहे? पर्याय बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे कलम बत्तीस ए हे वगळण्यात आलं होतं. आता ते का वगळण्यात आलं होतं ते बघूया. भारतीय राज्यघटनेच्या त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीत एकोणीसशे सत्याहत्तर अन्वये काही कलम रद्द करण्यात आली होती. तर ही घटना दुरुस्ती तेरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी अंमलात आली होती मित्रांनो. या घटना दुरुस्तीनुसार कलम बत्तीस ए मधील मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी प्राधिलेख काढण्यात राज्याच्या कायद्याच्या घटनात्मक वैधतेस सर्वोच्च न्यायालयापासून संरक्षण देण्यात आले होते. म्हणून कलम बत्तीस ए भारतातील राज राज्यघटनेतील मूलभूत अधिकाराशी संबंधित होतं, परंतु ते वगळण्यात आलं. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये टक्केवारीत म्हणजे सर्वाधिक वाढ अनुभवलेली आहे? पर्याय बघा, त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर साली सर्वाधिक वाढ अनुभवली गेली होती. लोकसंख्येचे दशकीय वाढ ते एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे एकसष्ट मध्ये एकवीस पॉईंट चौसष्ट टक्के होती. नंतर एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर मध्ये चोवीस पॉईंट ऐंशी टक्के होती. नंतर एकोणीसशे एकाहत्तर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये चोवीस टक्के होती. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तेवीस पॉईंट सत्याऐंशी टक्के आढळली. नंतर एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार एक मध्ये एकवीस पॉईंट चौसष्ट टक्के होती. नंतर दोन हजार एक आणि दोन हजार अकरा मध्ये सतरा पॉईंट बहात्तर टक्के आढळल्या गेली. तर सर्वाधिक वाढ ही एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये चोवीस पॉईंट ऐंशी टक्क्याने वाढली होती. हाच आपला अनुभव आहे. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता दोनशे पेक्षा कमी आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, सिंधुदुर्ग. सर्वाधिक घनता असणारे जिल्हे कोणते आहेत ते बघूयात. मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे आणि पुणे. सर्वात कमी घनता असणारे जिल्हे गडचिरोली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, रत्नागिरी आणि भारतात सर्वात कमी घनता अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. नंतर बघूया पुढचा प्रश्न. जेव्हा नद्या त्यांचे पाणी सर्व दिशामधून तलाव किंवा खळग्यात सोडतात तेव्हा तो आकृतीबंध म्हणून ओळखला जातो. म्हणजे कोणता आकृतीबंध म्हणून ओळखला जातो ते विचारलं गेले आहे. त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, अभिकेंद्री. अभिकेंद्री ही जलप्रणाली आहे जेथे लहान मोठ्या नद्यांचे जलप्रवाहाचे पाणी सर्व दिशांमधून एखाद्या तलावात किंवा खळग्यात एकत्रित येते. त्यानंतर अभिकेंद्री जलप्रणालीद्वारे त्याला वेगळं केलं जातं. नंतर बघूयात आपण पुढचा प्रश्न. वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर पर्याय असणार आहे नवी दिल्ली, गुवाहाटी, पुणे, हैदराबाद. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, गुवाहाटी या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिपचं आयोजित करण्यात आली होती. भारत वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस चे आयोजन गुवाहाटी इथे केले गेलं होतं. फेडरेशनने तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही घोषणा केली होती. यापूर्वी दोन हजार आठ मध्ये पुण्यात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. नंतर बघूयात पुढचा प्रश्न. महात्मा ज्योतिराव फुले यांनी मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. म्हणजे आपल्याला साल विचारला गेलेला आहे, कोणत्या साली? उत्तर असणार आहे अठराशे त्र्याहत्तर साली सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली होती. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये ही स्थापना करण्यात आली होती. ही स्थापना पुणे या ठिकाणी केली होती आणि संस्थात्मक महात्मा फुले होते. सत्यशोधक समाजाची तत्वे काय होती? तर समता, बंधुता, धार्मिक आणि कार्यात्मक मध्यस्थाचे उच्चांकन व्हावे म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली होती. नंतर बघूयात पुढचा प्रश्न.
छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले अधिकारी रंगो बापूजी यांच्यासह अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील येथील होते, म्हणजे कोणत्या शहरातील होते? उत्तर असणार आहे सातारा. सातारा या ठिकाणचे ते होते. साताऱ्यामध्ये छत्रपती दुसरे शाहू यांचे पुत्र छत्रपती प्रतापसिंग भोसले होते. राजद्रोहाचा आरोप ठेवून छत्रपती प्रतापसिंह यांना गादीवरून हटवण्यात आले होते. तेव्हा छत्रपती प्रतापसिंह यांनी स्वतःची बाजू मांडण्यासाठी आपले वकील रंगोजी बापूजी यांना इंग्लंडमध्ये पाठवले होते. नंतर रंगो बापूजी निराश होऊन इंग्लंडहून परतले. त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेण्याचं ठरवलं होतं. बघूयात पुढचा प्रश्न. स्वयंघोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा द्वारे पूर्ण केल्या जातात. याचं योग्य उत्तर असणार आहे प्रकाश संश्लेषण. आता ते कोणत्या पद्धतीने? तर स्वयंपोषी जीवाणू हे जीवाणू स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. हे प्रकाश आणि रासायनिक प्रक्रियेद्वारे ऊर्जा प्राप्त करतात. त्यासाठी ते कार्बनचा देखील वापर करू शकतात. आणि हे जीवाणू प्रकाश संश्लेषण करून आपली ऊर्जा निर्माण करतात आणि स्वतःची गरज भागवतात. म्हणजे स्वतःची गरज पूर्णरित्या स्वतःच पूर्ण करतात. बघूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पर्याय बघा. योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तामिळनाडू. व्हर्टिकल लिफ्ट ही ब्रिज ठिकाण मंडपम तामिळ तामिळनाडू या ठिकाणी आहे. त्याची लांबी दोन पॉईंट झिरो पॉईंट फाय किमी असणार आहे. हा एक रेल्वे पूल असून रामेश्वरमला तामिळनाडूशी जोडतो. तर रामेश्वरम तल्ला भारताच्या मुख्य भूभागाशी जोडणारा सध्याचा पंबन रेल्वे पूल आहे. हा एकशे पाच वर्ष जुना पूल आहे मित्रांनो. बघूयात पुढचा प्रश्न. ग्रीक या शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे. त्या पर्याय बघूया. त्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, मेटाफॉर्मेस. मेटाफॉर्मेस हा एक ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे. म्हणजे हा शब्द ग्रीक आहे पण त्याचा अर्थ स्वरूप बदलणे असा होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आज आपण पाहिले स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे महत्त्वाचे प्रश्नोत्तर असून आणि त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा आपण पाहिले. अजून प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नासह. तोपर्यंत अभ्यास सुरू ठेवा, सराव सुरू ठेवा. धन्यवाद.